खायला असेल तसं.
तुम्ही लाईनशीर बोला, मग मलाही बोलता येईल.
हा,
आहे भाऊ.
नाही नाही, लाईनशीर नाही
बरं दादा,
नाही नाही
दादा,
23,000 रुपये,
नाही,
त्याच्यावर नाही मी बोलणार, त्याच्यावर एक रुपया बी बोलणार
23,000 रुपये.
नाही ना, 20 लाख तुम्ही मला लाईनशीर बोला, फक्त फक्त
नाही.
तुम्ही पिऊ नका, 20
नाही
द्यायचं तुम्हाला.
मला.
नाही नाही नाही, लाईनशीरच बोललो शेट, लाईनशीर बोल.
बरोबर धरून टाकायच्या.
हा, बरोबर धरून टाका.
हा, 10 एक टाका, एक अर्धी नाही, बरोबर.
शेळ्या हलक्या नाही ना द्या.
हा,
फक्त मला आमच्या हातात काढून दिला तुम्हाला. आणि
नाही नाही,
कोणत्या हलक्या दाखवा बरं.
असा विषय असा आहे का दोन कस्टमर पाठवशाल त्या हिशोबाने तुम्हाला साहेब म्हणतो का बरं?
बरोबर आहे.
तुम्हाला सांगू का दादा, 2 मिनिट ऐकून घ्या.
आम्हाला आज कोणते कस्टमरचे असं
हा,
दोन शेळ्या हलक्या बांधल्या ना, आमची कसर निघून जाईल, आमची कसर निघून जाईल.
कसं होतं वनी तुमचा
नाही ना, मग आता तसं आम्ही
ती झालं तुमची बी मी कसर
नाही
म्हणतच
काढून ना,
ना,
नाहीत ना
काढूनच
कशा शेळ्या
तसं.
देणार,
बांधल्या?
सर्रास अहो, तुम्ही ऐका ना, सगळे सर्रास घेतलेत आम्ही ते.
काढून देणार
नाही ना, शेळ्या आहे ना मधी.
हा,
बरं, काय म्हणतो, जाऊ दे, काय म्हणतो
23,000 ना घ्या.
नाही.
दादा, 21 नाही बोला, बोल नका एक शब्द, 21,000 ठेवा.
नाही नाही ना,
नाही, आता परत नाही,
नाही नाही नाही, आता बरोबर आम्ही
नाही ना
20,000च्या पुढं नाही.
बोललो, आम्ही कमी म्हणलं नाही, आम्ही जवळ नाही आम्हाला ही
अहो नाही, तुम्ही 10 आहेत.
हा,
बी.
दादा,
दादा
हा
यांच्यातल्या काही 70 70 8 शेळ्यामध्ये मग
15 शेळ्या 21,000 नाही दिल्या नाही, पण 10 शेळ्या का बरं आम्हाला
पण एखाद्याला दे ना, आम्हाला तुमचं बी लग्न हो का?
10 चल 15 गणित नाही बसत त्या हिशोबाने म्हणताय असं नाही.
अजून तुम्ही जसे व्यवहार करतात ना मी.
बर बरं, काय काय म्हणतात, कामाचे माणूस आहे म्हणून मी तुमच्यासाठी काय तुमचं फायनल बोलून द्या.
हा हा
हा, 20,000 रुपये.
काय
नाही, 20 नाही ना.
हा,
नाही, 20,000 रुपये नाही ना.
10 शेळ्या जवळ.
हा हा, 10 मग काय आता जेवढे पसत तेवढे
आम्ही दात बघूनच बाहेर काढले.
नाही ना, तुम्ही एक शब्द बोला फक्त, बस
नाही नाही,
नाही नाही,
अशा शेळ्या बांधल्या का
एक शब्द बोला.
त्याला काय बोलायला बोला फटकेने काय त्याला काय पैसे द्यायचे तिथं आम्हाला बोलायला काय नाही.
तुम्हाला? नाही नाही, अशा शेळ्या बांधल्या का दादा?
नाही हो.
बरं एक काम करा, जाऊ द्या आता, काय गडे गडे बोलायचं नाही, ते आमच्या नावावर आले. फक्त या वरवरचे 500-500 रुपये भेटले बस, 1 रुपया भेटणार
नाही रे, अजून
हा, नाही
नाही, 1 रुपया देणार नाही.
तुम्ही त्यांच्याकडून बोल, तुम्ही त्यांच्याकडून बोलता
पण जाऊ द्या मग, करत बसा तुम्ही जा. नाही
बरं जाऊ दे,
माझ्याकडून.
नाही नाही नाही,
बरोबर, त्या नावावर कशासाठी आले एवढं लांबून?
ते पुढचे अजून काम आहे. आता मला युट्यूबमध्ये बोलता येणार, बोलता येणार, अजून मेन काम आहे आपल्या
बरोबर. हा,
नाही, जे आहे ते आहे.
त्यांच्याकडं. हां, ते
हा,
बोललो तर आम्ही.
सांगायचं नाही दिल्या.
20,000.
हा,
21 ना.
नाही नाही, मी बोललो तशा
बस
हा, कशा?
माऊली, मी बोललो तशाच फक्त बस, काही विषय नाही.
वर 100 घ्या, चला
नाही हो,
नाही
100 ने झाला, चला मग बघू.
जा.
झालं ना तशा
हा
हा
कशा 20,500.
हा,
हा,
हां, किती आहे अशा?
10.
10 शेळ्या.
10.
नाही, शूटिंग बी काढू ना आपण.
बरं, त्यांनी बी काढून टेन्शन नाही केलं बस.
जात राहते ती.
अच्छा रस्ता बरोबर.
अशा इकडे घे, संदीप.
विजू नमस्कार.
नमस्कार.
बरं, ही गाडी कसं काय आली?
गाडी आहे माझ्या दलालनी पाठवली.
दलालने पाठवली.
हो, 51 शेळ्या पाठवल्या त्या.
बरं, किती शेळ्या पाठव? 51 शेळ्या पाठवल्या त्या.
हो.
अच्छा, बरं. आता मागचा आपण जवळपास आपल्याकडे भरपूर माल होता, सगळा माल दिला गेला.
हम्म. हम्म.
तर 51 शेळ्या आल्या. केव्हा आली गाडी आता ही?
ही काल रात्री आली.
काल रात्री आली.
हो.
बरं, तर किती शेळींची गाडी आली? 51 गा
ही माझी 51 शेळ्या. 51 मधून माझ्याकडं 38 शेळ्या गाभण्या आहेत, बाकी दुधाच्या आहेत.
बाकी दुधाच्या आहेत.
हो.
बरं.
पिल्लेवाले आहेत, दोन दोन पिल्लेवाले आहेत.
पिल्ला दोन दोन पिल्ला आल्या.
हो.
आता हे संपूर्ण दावण आपण.
हे पूर्ण गाबने बांधलेले, काही बाकी तिकडे आहेत.
बरं बरं बरं, या हप्त्याला तुम्ही गेले नाही शेळ्या घ्यायला?
जागा नव्हती म्हणून. या हप्त्याला म्हणजे तिकडे होळी असल्यामुळे आम्ही गेलो नाही, गाड्या धरपकड चालू आहे.
बरं बरं.
त्याच्यामुळे मार्चची बी एंडिंग आहे, त्याच्यामुळे मी थांबून गेलो तिकडं.
अच्छा अच्छा.
त्याला म्हणतो भाऊ गाडी पाठवून दे तो आणि माझा माल खरेदी झाला होता, पण ज्याच्याकडनं घेणार ते टाइम जास्त वाद झाल्यानंतर ते फोन करायचे, क बारा क बारा.
बरं बरं.
मग दलालला पाठवलं, दलालला इकडून पेमेंट केलं आणि तिकडून त्यांनी माल पाठवून दिला.
माल पाठवून दिला.
हो.
बरं, तर मित्रांनो बघा, जसं की मी तुम्हाला बोलतो, इथून जरी तुम्हाला ऑनलाईन लागत असतील तर तुम्हाला जो माल पसंत आहे त्याचा स्क्रीनशॉट मारा तुम्ही, त्यांना स्क्रीनशॉट पाठवा आणि त्याच्यानंतर तुमचं जे ऑनलाईन व्यवहार घडेल त्यानुसार मित्रांनो तुम्हाला इथून देखील गाडी करून तुमच्या शेळ्या तुमच्यापर्यंत सुखरूप पाठवल्या जातील. फक्त तुम्हाला जी शेळी आवडते ती शेळी आहे का नाही हे तुम्ही फक्त खात्री करून घ्या स्क्रीनशॉट.
हो.
तसंच सेम यांनी जे तिकडनं खरेदी केली.
नाही, ऑनलाईन नाही पाठवत आपण, ऑनलाईन नाही पाठवत.
हां, नाही पाठवणार तुम्ही, इथं आलं पाहिजे.
कस्टमर इथे यायला पाहिजे. हो, हे फसवायचे धंदे आपल्याकडे नाही.
बरं बरं.
कोणी नाराज हो तिथे जायचं आणि मग नाराज व्हायचं आणि मग ते कशा बी पाठवत, त्याला महत्व नसतं.
हां
तो बिचारा आपल्या खात्रीवर पैसे टाकून देईन.
हां.
आपण चांगल्या पाठवल्या किंवा वाईट पाठवलं, तो म्हणून विजू भाऊ हे कशा पाठवल्या तुम्ही, ते काम नाही.
नाही आता समजा बरं, आता समजा याच्यातनं मला ती बांडी शेळी आवडते, आता ती स्क्रीनशॉट मारून पाठवला, आता लांबून यायला नाही परत पाच शेळींना.
समोर या तुम्ही, समोर यावर करा. हां. नाही, ऑनलाईन कधीच पाठवत नाही. फक्त ते एक कस्टमरला पाठवले मी, एक ते आणि एक तुम्ही पाठवलं होतं ऑनलाईन, मग तेवढं मग नंतर मी पाठवतच नाही ऑनलाईन, ते आपल्याला आवडतच नाही.
हां बरं. हां का, चालतं ठीक आहे. आता आपल्याकडे किती इथं मित्रांनो विजू भाऊकडे ऑनलाईन नाही आहे.
आता तो बिचारा नागपूरवाला एवढा फोन करतो मला, तो म्हणतो विजू भाऊ ऑनलाईन 5 बकऱ्या भेजो.
हां
मैं क्या म्हणते वो काम नहीं करता मैं, तुमको जिसके पास लेने को उसके पास ऑनलाईन लो लो, अपने को लेने का नहीं.
हां हां. बरं. हो,
तर त्याला लागेल तुम्हाला कनेक्ट बी फोन कनेक्ट करून बी आवाज ऐकायला लावतो तुम्ही.
नाही नाही, काही टेन्शन नाही, चालतं ठीक आहे.
हो.
तर चला मित्रांनो, तुम्हाला आता मी धावांना संपूर्ण दाखवतो.
या इकडे या. पूर्ण गाबणे बांधलेले आहे दादा.
पूर्ण गाबणी बांधलेल्या आहेत.
हो,
हे बघा शेळ्या.
हे पूर्ण गाबणे आहेत.
मला आता पहिले अगोदर काशी दाखवा तुम्ही.
हे बघा काशी,
शेळ्यांची क्वालिटी बघा मित्रांनो, क्वालिटी करताय शेळ्या.
हे बघा गाभण, महिना महिना घेईन.
हो बरोबर. ही तोला इकडची कासूस का, इकडची ही साईडची कासूस का माझ्याकडची?
ही 8-15 दिवस घेईन. हा, हे बघा 8-15 दिवस घेईन ती.
हां बरोबर.
आलं
इकडे.
चाल. ही 15 एक दिवस घेईन. ही लाल बोरी 8-15 दिवस.
हां, हे तर लय तोला झाली हो.
ही नजीक आली, ही 4-5 दिवस घेईन ते घेईन.
बरोबर.
हो, परत ही 4-5 दिवस घेईन.
हो बरोबर.
ही थोडी कच्ची आहे, महिन्याची कच्ची.
बरोबर. ही गाण चालू आहे.
ही आज 15 दिवस,
बरोबर
ही 15 एक दिवस,
बरोबर. इकडे हे 15 दिवस.
ही 15 दिवस. हो, हे म्हणजे 15-15 दिवसाच्या महिन्याच्या आत येणार आहेत.
बरोबर. मित्रांनो, टोटल तुम्हाला सगळ्या शेळींच्या काशी उचकून दाखवतोय.
पूर्ण शेळ्या तशा आहेत. हो.
एक एक शेळी व्यवस्थित बघून घ्या. इकडची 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 काच घ्या इकडची. मित्रांनो, काशी उचकून उचकून विजू हात दुखून आले.
हे बघा, 15 दिवस घेणार आहे.
आता मयूर आले. हे बघा, एकदम पहिल्या त्याची पाठी.
हे बघा, पहिल्या दिवस त्याची पाट्या असतात.
आता जी शिंगडी बघा मित्रांनो, हिला लेट लावलेली पहिल्या ह्याच्यामध्ये. आता ही बघा, ही तिसऱ्या चौथ्यामध्ये एक.
हे 8 दिवस घेणार शेळी.
ही बघा इकडची.
ही घेईल महिना.
हो.
15 दिवस घेणार आहे.
बरं.
हे पण 15 दिवस गेला. 15-15 दिवसाच्या.
बरं.
आता कसं 15 दिवसा महिन्याच्या अशाच आणताय आपण, जास्त तोलावरच्या नाही आणत.
हो,
हे बघा, हे 8 दिवस घेणार आहे आकाश दादा. शेळी लागल्यावर अशी लागल.
बरोबर. हे बघा, हे पण दुसऱ्या हातामध्ये मित्रांनो बघ.
ही बघा, दुसऱ्या त्याची पाट आहे.
हे पण बघा, हे बघा.
15 दिवस घेईल.
बरोबर.
ही पण बघू शकता तुम्ही.
हो मित्रांनो, बघा, टोटल सगळ्या तुम्हाला शेळ्या दाखवल्या.
ही बघा.
हो, हे पण बघा. ठीक आहे, मी आता चेहरा पट्टी वगैरे दाखवतो. हे बघा, तर चेहरा पट्टी वगैरे दाखवतो तुम्हाला मी. हे बघा शेळींचा चेहरा, शिंगडी, बारीक शिंगडी. हे बघा टोटल. तिकडे पण काही माल आहे, काही तो आजीचा आजी आहे ना, त्या आजीचा काही वाईट शेळ्या आहेत फक्त. हे बघा, टोटल 51 शेळींचा क्वालिटी ही आली होती. 51 शेळी, त्याच्यातून 10 दिल्यास.
त्याच्यातून 10 दिले. हो, दिले.
बरं, त्याचा व्हिडिओ काढलाय का?
हो, व्हिडिओ काढलेला आहे त्याच्यात.
बरं, तो व्हिडिओ आपण दाखवू 100%.
हो.
तो मित्रांनो, हो, हे बघा.
पहिल्या जापेची पाट आहे आकाश दादा. हे बघा, पहिल्या जापेची पाट आहे.
बरोबर.
कोणी म्हणणार नाही पहिल्या जापेची बघ. ही झाली, ती समोरची झाली.
बरोबर.
धावणीला बिडलं कमी असल्यामुळे बांधलेले नाही काही शेळ्या.
बरोबर. दावण फुल झाली म्हणून काही शेळ्या मित्रांनो इकडे उभ्या आहेत.
42 शेळ्या माझ्याकडे गाभण्या होत्या.
हां
त्याच्यातून 10 शेळ्या दिल्या मी.
हां
खाली उरता तुमच्या ते आता 32 शेळ्या गाभण्या आहेत.
32.
हां.
तुम्ही शेळ्या मोजून घ्या लागेल तर.
बरं
32 शेळ्या आणि बाकी दुधाच्या आहेत, दोन दोन पिल्लेवाले.
बरं बरं, ठीक.
हो.
बघा मित्रांनो, आता क्वालिटी फिरवा असं दादा.
चल बाबा इकडे, ती धावून सोड.
हे बघा, बघा शेळींची क्वालिटी बघा.
हा, ती सोडी नाही इकडे कापरी मोठी यार नाही
हे बघा, घ्या तू परत तसेच मागे घ्या मधून. हां, इकडे आणा संदीप थोडं.
इधर ती कापरी आण मोठी. ए काबरी काबरी, हा काबरी तिला म्हणतात.
हां बघा, हे घ्या, घ्या पुढं. बघा मित्रांनो, शेळींची क्वालिटी.
हा ना तिला.
हे बघा, गाबणी क्वालिटी बघा. एक एक शेळी तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवली जाते. माप बघा, म्हशीच्या पल्ल्यावानी माप आहे मित्रांनो.
एक नंबर आता.
सोड तिकडे वाया चला संदीप भाऊ, असं तिकडे वाढ.
दाखव बाबा, दोघं बकऱ्या दाखव.
घ्या विजू तुम्ही घ्या.
अशा अशा पकडायचं बाबा.
बाबांना नाही समजणार, बाबांना दमने मारणार त्या ताकदीच्या मानाने.
हे बघा दोघं कापणी. घोडा घोडा.
हो हे बघा.
इकडे बाबा, असे जरा.
नाही तुम्ही फिरवा ना, फिरवा बाबाकडे नाही फिरवणार जाणार ना, तुम्ही फिरवा ना बाबा, तुम्ही शेड सोडा तिथून. बघा मित्रांनो शेड्या बघा, हे आपण बघा.
नाही थांबा आता जरा.
मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या असं.
या बघा गरीबाच्या म्हशी.
हो बघा मित्रांनो, चालता येत नाही एकदम, एकदम एचएफ आहे मित्रांनो, एचएफ.
हे बघा,
हे बघा एचएफ.
ठीक आहे. जरा संदीप इकडे.
हे बघा,
हो
जाऊ दे संदीप पात्याने. जोडा जाऊ दे. जोडा जाऊ दे.
गल्ल्यावर चालता येणार नाही एखाद्या शेईनला.
नाही.
बरोबर.
थांब. धरला का? अहो जोडा जाऊ दे मग.
घ्या उन्हात घ्या.
ते नको थोडं. धर ना.
हे बघा मित्रांनो शेड्या
मोठ्या मोठ्या मोठ्या.
बघा मित्रांनो, त्याचं तिकडे वाढून द्यायचं तिकडे. घ्या पुढे घ्या, घ्या तिकडे पुढे घ्या, घ्या. हे बघा मित्रांनो शेळ्या धावणीमध्ये लक्षात बसत नाही, पण आता बघा शेळ्या तुम्हाला लक्षात बस.
क्वालिटी बघा आकाश दादा फक्त तुम्ही.
हो
इधर दोघी या दोघी.
दलाल पण आपला एकच नंबर गॅरंटीच्या खरेदी करून पाठवल्या त्यांनी.
नाही नाही पाडलं.
बरोबर
तू राहता नाही मोरी जाऊ दे.
सारख्या दोन्ही आकार दादा.
बरोबर.
हे बघा, कासाला बघा, हे बघा,
इथं पहिलं त्याची सोडा, मागं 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 घ्या, मागं घ्या.
या बघा आकाश दादा,
हे बघा.
धीरे धीरे धीरे. धर संदीप.
तर या बघा, फिरवा गोल फिरवा शेळी ना तसं असं. हां अजून फिरवा.
इकडे संदीप.
या बघा तिथं. घ्या पुढं.
हे बघा आकाश दादा,
या बघा शेळ्या
जाऊ दे जोडा जाऊ दे.
बघा मित्रांनो, शेळींचं माप, क्वालिटी, चमक.
मग बघा शेईंची चमक.
बरोबर.
ती बांडी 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 ते बांडी सोडा, बांडी बांडी काळी करा काळी.
अरे बांडी बांडी नाही.
फिरवा.
धर मग बाबा तुम्ही या पुढे मस्त व्हिडिओ जरा येत ना दोघींना. जावा बाबाला बिले रे.
बघा करा.
घ्या बाबा, पुढे घ्या.
तू पण इकडे.
घ्या पुढं.
या दोन्ही वडा.
घ्या पुढे, घ्या पुढे,
फिरा रिटर्न
बाबा आहेत आमचे.
उन्हात घ्या, उन्हात घ्या.
बस, राहू दे, राहू दे.
उन्हात घ्या, उन्हात घ्या.
पुढे घ्या बाबा.
हे.
ठीक आहे, तर मित्रांनो.
हे आमचे सर्व बकरींचे व्यवस्थित पाहणारे माणसं.
बरं बरं.
हो, कोणती चारा खाते, कोणते काय करतात ते बघत असतात ते.
हे बघता सगळे.
हो, आमचे जुने माणसं आहेत ते.
हो हो, सोडा तिथं पुढं.
सोडून द्या बाबा.
मित्रांनो, एक नॉर्मली तिला व्यवस्थित सरळ उभा करा. तुम्हाला गावरानी आणि जी आपली काठेवाडी याच्यात फरक दाखवतो.
उभे राहणार. काठवडी.
संदीप भाईचे दात दाखवा मला पाहिजे.
हे बघा दात.
दोन.
चार दात पाडे.
चार दात पाटे मित्रांनो, बघा. चार दात पाटे आणि तिचे बघू द्या, ही पूर्ण असेल दाताला बहुतेक. हां, ही सहा दात आहे मित्रांनो. हां, तर याच्यामध्ये तुम्हाला फरक बघायला भेटेल. माप बघा.
आणि तोतापुरी बी लागली तर आहे विक्रीला आपल्याकडे.
<laughs> आणि ही का तोतापुरीमध्ये बघा, हे बघा तोतापुरी.
तोतापुरी.
म्हणजे आज आपल्याकडे तो व्हरायटी दाखवतो. आणि एक बकरी आणा जी आपली काठोडमध्ये गावरान क्रॉस आहे, अशी बकरी आणा तू. काठोडमध्ये गावरान क्रॉस आहे.
बुरी.
क्रॉस मध्ये ती फुले आण. ही ती फुली पाट.
ही बसली, ही बघा, ही पण गावरान क्रॉस आहे ना, उचला हिला.
गावरान आहे.
हां, गावरान क्रॉस उचला हिला. आता ही गावरान क्रॉस आहे मित्रांनो आणि ही ओरिजिनल गावरान. आणि हे बघा, हिला पण
तिची लोळी वगैरे बघून घ्या.
बघा,
लोडी आहे आणि ही थोडी गावरानमध्ये क्रॉस आहे बघा. आता तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये फरक बघायला भेटेल बघा. हे ओरिजिनल ओरिजिनल काठवाड, ही ओरिजिनल गावरान आणि ती दोघांमध्ये क्रॉस.
ओरिजिनल काठवाड. ही ओरिजिनल गावरान आणि ही गावरान मिक्स.
हां, हे मिक्समध्ये.
मिक्सिंग येते डायरेक्ट.
आणि ही तोतापुरी महिना, हे बघा इथं, हे बघा हिची हालत बघा, आपल्या वातावरणामध्ये हिची हालत बघा तुम्ही. हं, आणि ह्या ज्या शेड्यात सरताय.
तुम्ही म्हणता ना जे आपण क्रॉस करतो गावरानी बकरीला काटवडी बोकड्या, हे क्रॉस मध्ये.
हां. हां.
एक काही
कुठे?
हे बघा, हे क्रॉस मध्ये.
हे क्रॉसमध्ये गावरान बोकडा लागला होता.
हो, नाही, काटोडी बोकड्या लागला होता
आणि बकरी?
गावरानी.
गावरानी.
बरं, इथे सवाल आहे.
हो हो, ते चालू आहे.
बरं.
परत हे इकडे काटोडी जो बोकड्या होता ना, त्याला एक क्रॉस लागलेला आहे.
हां. ये.
हे बघा,
हे काय कसे बोकडे?
बोकड्या कशी केलेला आहे, त्या आजीचा आहे तो.
हां. आधीच आहे.
हे बघा, कान कवळले.
हां.
हो, शिंगडी कशी सेम काटोडी टाईप आहे.
हां. बरं.
गावरानी बकरीचं बोकड्या, गावरानी बकरी आणि काटोडी बोकड्या.
बरं.
हे बघा का दादा, ही शेळी आहे ना,
हो.
हां.
हिची आई गावरानी, बोकड्या काठेवाडा लागला होता, तेव्हा ती अशी कुराशिंग झालेली घरची.
विचार. बरं. आपली घरची पण. बरं बरं.
हे बघा, लोया का वगैरे काहीच नाही,
हां, तर ही बोकड्या बऱ्यापैकी आली होती.
असा विषय.
हां, तर मित्रांनो, एक तुम्हाला फरकीची काच बघूया.
हे बघा याची कास.
हे बघा.
हां हां, गाभण आहे. आणि हिची बघा, ही दुधाची का?
हिचा बघा केवढा एवढा कॅश. हा.
दुधाची पिल्लू आहे तिला.
हे बघा, ही दुधाची मित्रांनो. हे फरक मित्रांनो गावरानीमध्ये, इतर पण आहेत गावरानी. हे बघा, हे बघा, हिच्या पण गावरानीमध्ये.
हे बघा, ही पण हिचा कास बघ. हिचा.
हा का? आता ही पण आहे, ही पण बघा गावरानीमध्ये. तुम्ही म्हणशाल अजून दुसऱ्या बकरा दाखवा असं. आता ही काटोळमध्ये क्रॉस जी दिसते का तुम्हाला, ती मोठी गोल शिंगाची गोलवाड, ती काटोळमध्ये क्रॉस आहे. तर इथं तुम्हाला समजायला की गावरानीमध्ये आणि काटोळमध्ये फरक हा आहे. आणि गावरानी शेळ्या चाळीसगाव मार्केटला मित्रांनो 12,000, 14,000, 15,000 अशी विक्री होते.
भेट.
आणि फैजपूरला तर खूप महाग आहेत मग फैजपूर मार्केटला, तिकडचं मार्केटला टाईट आहे, क्वालिटी पण तिकडे पण बेस्ट असते. मग ह्या ज्या शेळ्या मित्रांनो एवढ्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहे. नॉर्मली जर हा जर बोकड पाहायचा म्हटला, बोकडची हाईट बघा आणि त्याच्या थोडी शेळीची हाईट बघा. शेळी बघा, शेळी त्याच्याजवळ चालली, शेळी त्याच्यापेक्षा मित्रांनो हाईटला मोठी बघा तुम्ही. आता हे बघा, बिना सांगाई त्याच्या जवळ चालली गेली ती, तर ती त्याच्यापेक्षा मोठी आहे.
हे बघा, काठेवाडी बच्चा आहे आकाश दादा.
गावरान बोकडे लागलेले.
हां, हे क्रॉस आहे का?
क्रॉस आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकतात. तर याच्यामध्ये तुम्हाला बघा, मी तुम्हाला नेहमी बोलतो ना, गावरानी बोकडापेक्षा जास्त काठेवाडी शेळीची हाईट असते, वजन असतं. हे बघा, तुम्हाला बघायला भेटेल. आता हा उगाच खस्सी, हा पण क्रॉसमध्ये, ओरिजिनल नाही. आणि ही बघा ओरिजिनल काठेवाडी.
तर आकाश दादा, हे जास्ती काही तुम्हाला सांगायचं काम नाही. नवरात्राचा बच्चा आहे.
हा, नवरात्र म्हणजे
नवरात्र. हो, नवरात्रामध्ये जन्म झालेला आहे.
जन्माला आला. बरं,
म्हणजे आज तुमचं काही बी झालं, तुमचे 5 महिन्याचं झालं असेल ते.
ये हा 5 किंवा 6 महिने धरून घ्या.
हो, 5 महिन्याचं बच्चा आहे. 5 महिन्याचं.
हां
तर मग आता एखादी कस्टमर काठोडी घेतली, तिने 2 पिल्ले दिले, 5 महिने 6 महिने ठेवले, 18-20 हजार आणि 22 हजार घेतले.
हां हां
आज ते 2 बच्चे कधी जतन झाले, 5 महिन्यानंतर विकले.
हां.
आज ते आहे 10,000ला कोणी बी घेऊ शकतो का 8,000ला घेऊ शकतो किंवा 9,000ला घेऊ शकतो.
बच्चे केवढा घेतलं? बच्चे केवढा घेतलं तर?
शेळी घेतली का आपण 18-20 हजारला घेतली का आपण शेळी, 2 पिल्ले देणारी.
हां, गाभण शेळी. हां
तेच कधी 5 महिने पिल्लांना जीव लावला ना, ते पिल्ले असे होते तुमचे
हां, बरोबर.
असे पिल्ले होता.
त्यांना म्हणजे विषय असा आहे, 5-6 महिन्यामध्ये त्यांना दोन पिल्लांचा इन्कम होतो.
4 महिन्यात 5 महिन्यात
होऊ शकतो, बरोबर.
शेळी फुकट पडती बा त्यांना,
शेळी इन्कम मध्ये राहणार,
हां,
बच्च्यामध्ये इन्कम निघून जातो त्यांच्यावाला.
हे लक्षात ठेवा.
इन्कम बरोबर बरोबर.
आज तुम्ही खाटी शेळी घेतली 13, 14, 15 हजारला, ती फक्त दूध देणार, पिल्ले तर नाही, फक्त ती मग ती पुढच्या वर्षी जेव्हा लागल तेव्हा ते तुमचं उत्पन्न होईल.
हो, बरोबर. हां, बरोबर बरोबर. तर मित्रांनो, भरपूर आपल्याला इथं विजू बोकडे यांच्याकडे माहिती आपल्याला शेळीपालनबद्दल भेटत असते नेहमीच. तर इथं आता तुम्हाला ओरिजिनल काठेवाडीचं बच्चं नाही दाखवलं असतं तुम्हाला. या बच्च्यामध्ये आणि त्या बच्च्यामध्ये फरक तुम्हाला बघायला भेटला असता.
ओरिजिनल काठोडे.
नाही तो
हां, तो बोकड कुठे गेला आपल्याला?
46,000ला दिला तो.
दिला गेला का?
हो, ऑनलाईन दिला तो.
कुठे दिला? ऑनलाईन दिला का?
तो याला दिला आपला काय म्हणता,
हां
परभणी पशी गाव आहे, तिथला आला होता, स्पेशल गाडी घेऊन आला तो.
हां, बोकडसाठी?
हो, आपल्या रविवारीच घेऊन गेला तो.
लय मोठा बोकड होता का?
हो, मोठा बोकड्याचा.
बरोबर
त्यांनी ऑनलाईन मला टाकलं ते 10,000 रुपये, आला लगेच घेऊन गेला.
बरं.
पहिले आपला पंचायतचा व्यवहार झाला होता.
हो, त्याला शनिवारीच दाखवला आपण.
हां
विजू भाई आरा बोले मैं ते बी म्हणजे ते मोमेंटम लोक घेऊन गेले ते.
हां, आता पुढे कुर्बानीसाठी तो कामात येईल तो.
हो.
बरोबर. त्याला एवढा 3 महिन्यामध्ये चांगला खाऊ पेट वगैरे खाऊ घालतील, पुढे कुर्बानीत लगेच तो कामात येईल त्यांना.
तर विजू भाऊ, आता गाडीला कधी बसणार तुम्ही नवीन गाडी?
एक तर शनिवार जाणार मी.
शनिवारी?
हो, जाणार.
म्हणजे आज काय वार तुमचा? आज बुधवार आहे.
तर बुधवार. दोन दिवस आराम येतो.
हां, शनिवार म्हणजे
आता ते शिंगा असल्यामुळे काही जाता येणार नाही.
होळी. होळी.
हो, होईल.
बरं, होळीची कर वगैरे धुले झालं, मग तेव्हा बसशाल तिथून मग परत 8 दिवसात गाडी.
हो, 8 दिवसात गाडी येणार. मग त्यात लगोपाठ दोन गाड्या येणार आपल्या.
बरं, म्हणजे असं त्याच्यात लगभग म्हणजे हे तुमच्या बुधवार म्हणजे 4 एक दिवस आणि ते 8 म्हणजे जवळपास 12-15 दिवस आपली.
हो हो. काय होतं आता तिकडे ऊन भरपूर पडतंय ना, त्याच्यामुळे माल बी भेटत नाही आकाश भाऊ.
हां, असं आहे का? हां
आता अजून महिना 2 महिन्यानंतर ते बोकड्या लावतील, तर मग प्रत्येक खाटामध्ये एखादी भेटली भेटली गाभण, ती बी किंमत टाकून द्यावं लागते ती.
हां हां. बरं. हां का? बरं.
आणि आपल्या कशा पूर्ण गाभण शाळा असतात आकाश दादा, जास्त करून तर तिकडं गाभण शाळा भेटणं थोडं मुश्किल असतं.
हां हां हां
तर हप्त्याला तर चारही जण जाणार आहे, विजू शेठ, संदीप शेठ, मी आणि रामदास शेठ, चारीच्या चारी ते गुजरातला राहणार आहे.
हां हां. बरं बरं.
एक गाडी पहिले पाठवून देऊ, मग नंतर आरामशीर खरेदी कर,
हो.
दुसरी गाडी परत मग नंतर.
आरामशीर कर.
बरं, म्हणजे आपल्या ज्या ग्राहकांना शेळ्या लागत असतील त्यांना पण तुटवडा पडणार नाही, कारण की हा होळीचा आठवडा असल्या कारणाने शेळ्या. बरं झालं तुम्ही ही गाडी मागवली.
काही कस्टमर बाजारचे असे नाही जा, या हप्त्याला येऊ बी नका ना बाजारला.
हां
तुम्हाला एक मेहरबानी सांगतो, माल कमी राहणार, कस्टमर एवढ्या लांबून येतात, मग त्यांना माल भेटत नाही, मग ते काही बी घेऊन जातात बाजारात.
हां हां हां. बरं.
मग जी खाटी बकरी बी ती आमचा व्यापारी काय नाही का आपण घेऊन जा, ते तिथून गेल्यावर मग कस्टमर फोन करतात, असं असं खाटी निघाले भाऊ.
बरोबर. हां. बरं बरं.
बाजारात फसवणूक कोणती इकडे बाजार इथे नाही होणार, इकडे निवंत पाहायचं, एक सोडून 10 बकऱ्या पाहा तुम्ही निवंत
नाही. बरोबर बरोबर. आता इथं कोण नाही, आपण आरामात पाहू शकतो.
आरामात पाहू शकतो.
बरोबर. मित्रांनो, इथं काही विषय नाही कसलं, म्हणजे गुळाचं पाणी म्हणा किंवा काही विषय नाही.
आणि आता तुम्हाला जी पट्टी दाखवली मी तुम्हाला 17, 16, 17, 18 हजार रुपये, 18.5 बी घेणार नाही मिंच्यातले, नाही घेणार
हां. नाही का? बरं.
कोणी. काय कस्टमर काय होईल बुवा, तुम्ही युट्यूबला एवढे सांगत होते 18.5 पण नाही घेणार.
आणि त्या फक्त या गाडी पुरता आकाश दादा, जशी पट्टीवर राहती तसा आपला सेल असतो, ते तुम्हाला चांगलं माहिती.
हां, या गाडीवर. हां, बरोबर, या गाडीपुरतं. बरोबर. मित्रांनो, या गाडीपुरता हा फक्त किमती असणार आहे.
12 मार्चची गाडी पुरता विषय फक्त.
बरोबर.